19 जानेवारी 2025 रोजी पहाटे 2 ते 3 वाजेच्या सुमारास तालुक्यातील पळासनेर येथील चारणपाडाजवळ मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील गतिरोधकावर खडी भरलेल्या ट्रालाचे ब्रेक फेल झाल्याने विजाच्या खांबाला धडक देत रस्त्याच्या कडेला धडकल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रालामधील चालक गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून मध्य प्रदेशातील मनावर येथून MP 40 ZB 7719 क्रमांकाच्या ट्राला महाराष्ट्रातील नरडाणा येथील सिमेंट फॅक्टरीत खडी घेऊन जात असताना तालुक्यातील पळासनेर येथील चारणपाडाजवळ भीषण अपघात झाला. या अपघातात भरधाव ट्रालाने सर्व्हिस रोडवरील विजेच्या खांब तोडून रस्त्याच्या कडेला नाल्यात धडक दिली. त्यात चालक गंभीर जखमी झाला आहे. सदर अपघात हा गतिरोधकावर ट्रालाचे ब्रेक फेल झाल्याने रस्त्याच्या कडेला उतरल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.